नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, कला आणि अद्वैत ऑफिसला चाललेले असतात. कला गाडीच्या बाहेर अद्वैतला बोलवते, तेव्हा अद्वैत म्हणतो काय आहे. त्यानंतर कला म्हणते प्रश्न विचारायलाच हवा आहे का, ये बाहेर. बाहेर आल्यानंतर अद्वैतला म्हणते की सॉरी चांदेकर, हे सर्व तुला माझ्या वेंधळेपणामुळे भोगावं लागलं. त्यावरती अद्वैत म्हणतो नाही खरे, चूक तुझी नाही आहे, चूक माझीच आहे. माझ्या एम्प्लॉईकडून चूक झाली. डिझायनिंगचा हेड म्हणल्यामुळे ती रिस्पॉन्सिबिलिटी मला घ्यायला हवी होती. इनफॅक्ट या सर्व प्रवासामध्ये तूच मला साथ दिलेली आहे, यातून तूच मला बाहेर काढलेलं आहे आणि अक्षरशः नवरा बायकोसुद्धा एकमेकांसाठी करत नाही इतकं तू माझ्यासाठी केलेलं आहे, त्यामुळे तू प्लीज सॉरी म्हणू नको असं म्हणून त्याने कलाचं मन जिंकलेलं असतं आणि तो इनडायरेक्टली तिला thank you म्हणालेला असतो. तिचा तोल तोल जाता जाता अद्वैतने तिला जवळ घेऊन सावरलेलं असतं आणि थँक्यूसुद्धा तो तिला म्हणालेला असतो. कला म्हणते आज चांदेकर माझ्याशी भांडत नाही आहे, एकदम शांत शांत आहे, तू तू मे मे नाही आहे, खरंच चांदेकरमध्ये एवढा चेंज का झाला आहे असं ती मनातल्या मनात विचार करते.